मी बाबासाहेब मल्लू कडाळे, राहणार कुरुंदवाड, प्रभाग 4मधून माझी उमेदवारी राजर्षी शाहू आघाडी डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्याबरोबर माझी जाहीर झालेली आहे. या संदर्भात मी आमच्या प्रभाग नंबर 4मधून कामे आमचे यड्रावकर साहेब आमदार असल्यामुळं आमचे गावातील, आमच्या समाजातील सगळी कामं त्यांनी पूर्णपणे चांगल्या ह्यानं काम करत आहेत. परत केंद्रात सरकार सत्ता असताना, महाराष्ट्रात सत्ता असताना ती कामं भरपूर आणलेली आहेत. परत कुरुंदवाडातील सर्व काम म्हटलं तरी आमच्या प्रभागमधील आमच्या समाजासाठी यड्राव साहेबांनी उभा पुतळा मंजूर केलेला आहे आणि 2 कोटी हॉलसाठी देखील आमच्या समाजासाठी त्यांनी मंजूर केले. त्यासाठी आम्ही यड्रावकर साहेबांच्या मार्फत आम्ही उभा आहे आणि गावातील सर्व कामामध्ये गटारे असो, रस्ते असो, पाणी मुबलक मिळो यासाठी आम्ही उभा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे साहेबांनी जे आमच्या समाजासाठी असू दे, कुरुंदवाड गावासाठी असेल, त्यांनी भरपूर निधी दिलेला आहे आणि त्यांनी इथून पुढे देखील देणार आहेत. त्या माध्यमातून आम्ही समाजासाठी असो या कुठल्याही वार्डासाठी असो, कुरुंदवाडासाठी भरपूर निधी मिळणार आहे आणि त्याचा लाभ आपल्या जनतेला कुरुंदवाडकरांनी मिळणार आहे. त्यासाठी तुम्ही सगळ्या आमचे पॅनेल असो, राजर्षी शाहू आघाडी पॅनेल असो, इतर आमचे सगळे आमच्या पक्षातले सगळे उमेदवार असो, त्यांना भरपूर मताने निवडून द्यावं. नगराध्यक्षा मनीषा डांगेताई यांना देखील भरघोस मताने निवडून द्यावं. परंतु आमचे मित्र जे असतील, आमच्या ताया मंडळी कोणी असतील, उभा असतील, 20 20 या 20 उमेदवार सगळे तुम्ही जनतेने आमच्या पाठीशी राहून आम्हाला मताक्याने निवडून देऊन आम्हाला सहकार्य करावं, एवढीच मी सगळ्या पुढं गाववासियापुढं, आमच्या समाजापुढं, सगळ्या 4 नंबर वार्डामध्ये सगळ्या मतदारांना आम्ही विनंती करून हात जोडून सांगतो की आम्हाला मताधिक्यानं निवडून द्यावं.